आता बघितलात एवढ्या त्याला
फाउंडेशन फाउंडेशन.
आई शपथ, टिलाऊ घालवला, टिलाऊ घालवला.
रविवारी बहुतेक भरपूर म्हणजे भरपूर पोरं असतील, कारण की कामाला सर्वांना सुट्टी असेल. तर आपण मस्त चिकन बिकन इकडं काहीतरी मस्तपैकी फ्राय करू. टुर्नामेंट पण रजिस्ट्रेशन करायची, जाम म्हणजे जाम. आपल्या टुर्नामेंटला सिरीजला आपण बॅट ठेवलं ना, पुढच्या वर्षी सायकल बाईक पण ठेवूया आपण. मीटिंग चालू आहे, काहीतरी यांचे महत्त्वाचा विषय चालू असेल. काम सोडून ना सध्या ते विषयामध्ये मग्न आहेत. असं काय एवढा टॉपिक आहे तुमचा महत्त्वाचा? नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण टुर्नामेंट आयोजित केलेले आहेत सर्कलच्या अंडरम. तर त्यासाठीच आपण ग्राउंडवरच आहोत मित्रांनो. आणि आणि आपल्याला संपूर्ण आता ग्राउंड साफ करायचं आहे, त्यासाठी आपण चाललो ग्राउंडवर जाऊ मित्रांनो. तर इथं आपण ज्या टुर्नामेंट आयोजित केल्यात ना त्या म्हणजे आता तुम्हाला सर्वात आधी ग्राउंड दाखवतो मित्रांनो. तर हा बघा ग्राउंड आहे आपला, तुम्ही आता बघितलात ना तर संपूर्ण हा डम्पिंग ग्राउंडसारखा वाटतोय, कारण की इथं सात आठ वर्षाआधी ना आणि इकडं संपूर्ण असा समोर हा भराव आहे. तर मित्रांनो, आपण इकडं सात आठ वर्षाआधी ना क्रिकेट खेळायचो, पण आता बरेच दिवस झाले मित्रांनो आपण इकडं खेळ बंद केला. तर त्याच कारणामुळं इकडं संपूर्ण डम्पिंग ग्राउंड लोकांनी कचरा टाकायला सुरुवात केली होती. तर तोच आपल्याला आता साफ करायचा आहे, कारण की आपल्याला इथं Matches पण ठेवायचे आहेत, तर त्यासाठी. तर हा बघा, ही सगळी तयारी चालू आहे. तर बघू शकताय पोरं आपली सगळी एक वाजल्यापासून, दुपारी एक वाजल्यापासून काम करतायत. आणि आजची तारीख आहे तीन आणि एकोणीस वीस आपल्या टुर्नामेंट आहे. तर तुम्हाला समोर ना मित्रांनो हँडव्हील पण दिसले असेल, त्या हँडव्हीलवरून आपल्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट नंबर पण आहेत. तर तुम्हाला कोणाला एंट्री पाहिजे असेल आपल्याकडे खेळण्यासाठी तर तुम्ही आम्हाला त्या कॉन्टॅक्ट नंबरवरून कॉल करा, तुमची एंट्री फिक्स करण्यात येईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण जाम एन्जॉयमेंट करणार आहोत, कारण की आपली पोरं एक सो एक कामं करण्यात हुशार आहेत. तुम्ही बघू शकता करण आहे, ओमकार आहे, साहिल आहे, आदित्य आहे, ऋषी आहे, दोन जय आहेत. हे नेहमी दोन जयचाच माझा उल्लेख असतोय आपल्या व्हिडिओमध्ये. तर बघा हल्लो हल्लो आपली पोरं येत चालले आहेत. इथून मयुरेश आणि संचित पण येत चाललेला आहे. तर आपला हा आधीचं मैदान बघा, जेव्हा नंतर जो आपण मैदान बनल ना त्यावेळेला पण आपण तुम्हाला दाखवूया मित्रांनो. तर आता आपण काम करतात ना हे तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा, आधी इथं ॲक्च्युअलमध्ये आपल्याला उशीर झाला आहे व्हिडिओ काढण्यासाठी, कारण की ही जी संपूर्ण झाडी इथं आहे ना प्लेस, इथं संपूर्ण झाडी होती मित्रांनो.
तरी बघा इकडं आपण सर्व आता पोराही आग बीग लावून जाळलेलं आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे तुम्हाला समजू शकताय तुम्हाला की बघा इथं संपूर्ण झाडी आहे आणि इथं पूर्ण झाडी होती. तर तुम्ही आता हे बघा किती पूर्ण हा टेपरा आहे, म्हणजे भर पूर्ण माती लाद्या जे काय आहे ते संपूर्ण भर आहे. ते इकडं भर आपल्याला पूर्ण उचलून मैदान पूर्ण साफ करायचं आहे. तर आधी जर आपण व्हिडिओ काढली असती ना तर सगळा साफ भेटला असता आपल्याला, पण आता का साफ भेटत नाही, कारण की दोन तीन दिवस झाले इकडं काम चालू आहे, पण आपल्याला व्हिडिओ काय काढायला भेटली नाही. पण आज आपण व्हिडिओ काढतोय मित्रांनो, आणि आज तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ काढण्याचं काम पण दाखवणार आहोत. जे इकडं काम करतात आपली पोरं, पोरांची मेहनत तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये.
आता बघितलाच लावड्या त्याला.
फाउंडेशन फाउंडेशन
आई शपथ, तिलाऊ घालवला, तिलाऊ घालवला.
फाउंडेशन.
हॅपी
कसला फाउंडेशन आहे. होय साहिल, काल आपले फाव काल आहे काल आपले फावडे होते ना याच्यात, किती एकच आहे फावडा
घे त्यांना, घे घे लाईव्हला. अरे लाईव्हला घे त्यांना.
आवडा एकच आहे पण लावडा.
गमेल त्याच्यात तो बघ माझ्या गमेल घे ना, गमेल घे ना,
ए ए ए
आखून घेऊ आपण पहिले जरा होऊ दे. तर लागल्या मी काय बोलतोय, काचा बिचा जितू तू काय करतेस? हा मग घे बघ बाटल्या, हे बघ इथं आहेत सर्व काचा दगडी जे काय आहे ना रस्त्यात ते पहिला काढून घे तू.
याला सांग उभा आहे का ते?
गाडी नेते ना तर गमेल बघ, ए गम गमेल बरं गमेल. आदित्य तू तिकडं लांब ने, हा तो कचरा तिकडे टाक सगळा, इथं जवळ नको टाकूस.
हलत हलत हाय.
काय लावलेला कोणतरी घोडा
कसला दिसत.
क्रेटीन लावलेला बोलती तोंडाला.
जरा आधीने लावलेला रेती तोंडाला भोसडीच्या.
मी क्रेटीन बोललो. तू बघ शिवाय देतात पोरं कशी.
हा मग ती फेक फेक त्याच्याने नको मध्या, हे आहे ना तो फावड्याने निघाल सगळा. हा आता संचित, संचितला बरोबर आहे जमते, आपण संचितला दाखवूया. संचित आहे ना आमचा मेन प्लेअर आहे तो सर्व.
काय बॉलिंग घेत नाही, बॅटिंग घेत.
ही तुझ्या आईची तुझे.
एक इथं एवढा होता.
लांब टाक, लांब टाक आदित्य. ए इकडं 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 जा इकडं. हा थोडी थोडी ने पण सगळा कर. हा शाबाश करण.
आपल्याला ना त्या ग्राउंडमध्ये ना मित्रांनो पूर्ण सर्कल पण पाडायचा आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की किती मोठा सर्कल आहे आणि आपल्याला किती विकेटवर खेळायचं आहे. तर विकेट बनवल. त्याच्यानंतर अजून आपल्याला या ग्राउंडवरती तुम्ही बघू शकता का पाणी भरतीचं पाणी भरती, इकडं खाडीमधला ग्राउंड आहे आमचा. आणि हा पूर्ण आता भरती भरलेली होती, तर संपूर्ण ग्राउंड बघा ओला आहे. तर हा जवळपास सात आठ दिवसामध्ये सुकून जाईल, म्हणजे आपला क्लिअर होऊन जाईल, तेव्हा आपण खेळू शकतो इथं. तोपर्यंत आपला काय ग्राउंड पण होईल. त्याच्याने नको कारण याच्याने काढायला लागला तुला फावड्याने. जितू अरे घे चल, अशा उभ्या उभ्या. ए ऋषी, तो करण्यापेक्षा आहे ना तुझ्या ना याच्यात यो बघ, हे नारळ बिरल ना, यो टेपरा कर ना, यो टेपरा काय तर ॲक्च्युली ना आधी हा एवढा मोठा ग्राउंड आहे ना आमचा, तर इथं आम्हाला पूर्ण इथून खेळायचा होता. तर इथून बघितलं ना तर इथनं आम्ही पिच इथं पिच करणार होतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला समोरचा पूर्ण एवढा लांब आपल्याला स्पेस भेटला असता. पण इकडं मातीचा ढिगारे बघून आहे ना भरपूर म्हणजे भरपूरच माती आहे ही, ही काय आपल्याशी निघणार नाही. या उद्देशाने आपण एक असं ठरवला की आपण पुढं ग्राउंड करूया, म्हणजे इथला हा स्पेस आहे ना हा थोडा इथली थोडीफार माती काढू आणि हा कवर करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुढून ग्राउंड भेटल. असा आपला आता प्लॅन चाललेला आहे. म्हणजे आधी केलेला होता प्लॅन तो आता आपण चेंज केलेला आहे. आणि मित्रांनो आपल्याला हा हे काढायचा होता, पण आपण काढायला आपल्याकडे तेवढा टाईम नाही आहे. आजची तीन तारीख आहे आणि आपल्या टुर्नामेंट एकोणीस वीस तारखेला आहेत, त्या कारणामुळं आपल्याला काय हे काढायला पॉसिबल नाही होत, कारण की आपल्याकडे दिवस कमी आहेत. जर आपल्याकडे दिवस जास्त असते आपण हे पण केलं असतं. आणि हळूहळू आपण हा सर्व जो कचरा दिसते ना हे पण आपण उचलू आणि हा मोठा ग्राउंड करू. तर पुढच्या वर्षीला आपण मोठा ग्राउंड करू, पण या वर्षी आपल्याकडं जरा घाई आहे म्हणून आपण घाईवर छोटासा ग्राउंड करू, पण आपण चांगला करण्याचा प्रयत्न करणार, टुर्नामेंट पण आपण चांगल्या भरू. नाही रे, पिच अशीच आहे आपली, पण इथून सर्कल पुढून घ्यायचं आहे. रशी आहे बघू थांब, आकू चल.
त्यांचा काय लावड्या आता मग आता नाही तर पाय शोधतो. त्याच्यावर आहे आता मी कसं
हे थांब करण काय यार,
हे बघ काच बघ. यायची काना.
अरे
हाय हे ती का तिकडे फेकती. असं उभं राहण्यापेक्षा आहे ना काहीतरी उचल. जय तू पण काहीतरी उचल, म्हणजे तोच आपलं काम कमी होईल.
ये दगड उचल.
ऋषी ते तिकडची दगडी आहे ती तरी हे कर ना तू. ते झाडं तिकडे मुलं काय आहेत ना सगळे तिकडचे जेवढे आहेत ताने बिने काय आहेत ना मुलं, ती सगळे खुटं बिटं काढून घे. यो, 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 काढ, यो काढ त्याची पंजाशी. इंटरेस्टिंग मैदान, इंटरेस्टिंग टुर्नामेंट. अशा प्रकारे आपली पोरं सगळी मेहनत करताना आपण टुर्नामेंट पण इंटरेस्टिंग करायची. जाम म्हणजे जाम. आपल्या टुर्नामेंटला सिरीजला आपण बॅट ठेवलं ना, पुढच्या वर्षी सायकल बाईक पण ठेवूया आपण. हां हे काय सिरीजला अशी नाही पण चांगल्यातली बाईक ठेवू आपण पुढच्या वर्षीला.
काय यार
या वर्षी आपण एक चांगलं आयोजन करूया आणि पुढच्या वर्षीला आपण त्याच्यापेक्षा भारी करूया. तर सध्या आपली ग्राउंडची व्यवस्था चालू आहे.
हे नाही तू बघ माझं बरा होता.
ए रुद्र ये.
ए ए रुद्र हसतो.
तरी या पोरांमध्ये ना अजून आपली बारीक पोरं म्हणजे सगळे बारीक पोरांनीच मनावर घेतलेलं आहे. टुर्नामेंट ज्या ठेवल्यात ना आपण ते बेलदरोड्याच्या नावाने आहेत, पण सगळा बारीक पोरच करतात मॅनेज. आणि सध्या याच्यामध्ये दोन तीन पोरं आपली कमी आहेत. तुम्हाला उद्या जर ब्लॉग करायला भेटला ना तर उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ती पोरं दिसतील. तर आपण असे डेली ब्लॉग करूया, पण आपण टुर्नामेंटचा ब्लॉग जे आपण टुर्नामेंट ठेवल्यात ना त्याचा ब्लॉग तरी तुम्हाला शंभर टक्के दाखवू आपण. आणि सध्या आपला ग्राउंडची दशा पहिले बघून घ्या तुम्ही, आणि जेव्हा चांगला ग्राउंड होईल पूर्ण मैदान विकेट सकट त्यावेळेला आपण तुम्हाला दाखवू की आफ्टर बिफोर हे तुम्हाला ग्राउंडमध्ये बघायला भेटणार आहे मित्रांनो. सध्या आपण कंटिन्यू राहूया. जे पोरं आपली मेहनत करतात ना ते ब्लॉगमध्ये तुम्ही पहिले बघा पोरांची मेहनत.
ये धर रुद्र.
संचितने एकदम भारी काम केलेलं आहे.
चोर गेला वाटतं, चोर.
ही बाटली काढ मध्ये
जा नाही जा.
काढ ना ती.
नाही येतो.
आणि इकडं काहीतरी इंटरेस्टिंग मीटिंग चालू आहे, काहीतरी यांचे महत्त्वाचा विषय चालू असेल. काम सोडून ना सध्या ते विषयामध्ये मग्न आहेत. असं काय एवढा टॉपिक आहे तुमचा महत्त्वाचा?
तर आज आहे गुरुवार आणि रविवारी ना आपण रविवारी पण काम करायचं ना, कारण रविवारी सकाळी म्हणजे रविवारी बहुतेक भरपूर म्हणजे भरपूर पोरं असतील, कारण की कामाला सर्वांना सुट्टी असेल. तर आपण मस्त चिकन बिकन इकडं काहीतरी मस्तपैकी फ्राय करू आणि दब दबाके खाऊ. म्हणजे ती आपली एक व्हिडिओ मस्त होईल रविवारची. चिकन बिकनची काय बनवायची प्लॅन झालाच तर. चिकन किती लागेल आपल्याला?
दहा किलो पाच किलो येऊ.
दहा किलो, दहा किलो चिकन. हा त्याला विचारू आपण.
रविवार रविवार सारखा काम नाही.
पाच वाजता आहे ना. आणि तुम्ही पाहू शकता की संचित किती काम केलं, फुल घाम काला पडलोय फुल आता.
काला काला काला
तर आपण ना मित्रांनो, आपण ही विकेटचे पूर्ण बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसेल का? हां, काट्या दिसतात ना, या काट्या आपण आराखडा पूर्ण आखलेला आहे जो विकेटचा आहे. आणि जो मगाशी आपला माणूस नव्हता ना, मेन माणूस, तो बघा स्वप्नील, तो आता आलेला आहे. हां, भुटक्या मेन आहे काय? तर भुटक्या तर मेन आहेच रे, त्याच्यावर तर सर्व आपला खेळ आहे.
इथं वर तो काट्या मारतात सगळे.
तर संपूर्ण आता आपला सर्कल पडलेला आहे
तिघ जण आल्यापासून फक्त बसलेले आहेत.
आणि याचा थोडा आपल्याला बंदोबस्त करायचा आहे. आणि तिकडं मागापासून त्यांची दोघांची काहीतरी मीटिंग चालू आहे, ओमकार आणि ऋषी, काहीतरी महत्वाचे विषय चालू आहेत त्यांचे. हा, नाईट मॅचला त्यांचा काहीतरी चाललाय का, आपण इथं बिझनेस करू असं त्याला म्हणायचं आहे.
झाडावर उड्या उड्या मारला अंगावरती.
मग तुझा म्हणा काय घोडा माकड आहे
ते नाही धंदावरती बोलते मी.
असं असं.
वडापाव तो टाकून दिला दुसऱ्याला आणि काम करते त्याचं.
तू उद्या टाकू घ्या आपण, नाही तर आग लावू त्याला डायरेक्ट. नाही सुट्टी झाली नाही, पाचशे रुपये कुठे भरले अजून?
आणि मैदान बऱ्यापैकी आपला तो साफ झालेला आहे. तुम्ही आता तुम्हाला पूर्ण मैदान दाखवतोय मी. तर हा बघा, आता तुम्ही बघू शकताय की हा आपला संपूर्ण मैदान आहे. म्हणजे जर तुम्ही मित्रांनो अगोदरची घाण बघितली असतीत ना, तर एवढी होती ना की आपल्याला पॉसिबल नव्हतं. तुम्हाला असं वाटलं असतं की हे आपल्याशी होणारच नाही, तरी पण आपल्या पोराई मेहनत घेऊन आणि एवढा सगळा हे ती काच गेली बघ तिकडं पायाखाली तुझ्या, राईट राईट पायाला, राईटला त्या साईडला आहे बघ.
तर आपण आपल्या पोरांनी भरपूर मेहनत घेऊन सर्व ग्राउंड चांगला स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बहुतेक सत्तर टक्के तरी आपलं काम झालेलं आहे. फक्त आता राहिला आहे थोडाफार आणि पीच बनवायची राहिलेली आहे, ती पण आता आपली हळूहळू होणार आहे मित्रांनो. तर आपण आजचा ब्लॉग आहे ना मित्रांनो इथं संपूया. आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
हां आणि आजचा ब्लॉग कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
संचितनी बेकार बेकार काम केलेलं आहे आज.
हे बघ हे.
हां तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.